नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहताय Kartik कृषी फार्म. तर मित्रांनो, हा आपला कांदा जवळजवळ सव्वा महिन्याचा झाला आहे. हो, सव्वा महिन्याचा होऊन गेला आहे. आणि आपण पेरूमध्ये आंतरपीक म्हणून कांदा केला आहे मित्रांनो. आपला वीस गुंठे पेरू आहे. तर त्या वीस गुंठे पेरूमध्ये तिसऱ्यांदा आपण कांदा या आंतरपीक घेतोय मित्रांनो. आपण पाहू शकता, रात्री कांद्याला पाणी दिलं आहे आणि पेरूची लागवड आपली दहा बाय पाचवर आहे. दोन्ही झाडातलं अंतर आहे, ओळीतलं अंतर आहे दहा फूट आणि पेरूच्या झाडातलं अंतर आहे पाच फूट आहे. आणि पेरूला फोम जवळजवळ आता आपण साडेतीन ते चार हजार फोम घातलेला आहे मित्रांनो. आणि कांदा एकदम मस्त आला आहे मित्रांनो. चोवीस चोवीस आठ आणि दहा सव्वीस दोन गोण्या टाकल्यात आपण. आणि एकदा एकविसाव्या दिवशी फवारणी केली आपण तणनाशकाची. आता वापसा झाल्यानंतर आपल्याला खुरपणीसाठी बसायचं आहे, त्याला खुरपणी करायची. तर पेरूलासुद्धा फुटवे मस्त फुटलेत मित्रांनो. पहा, कळ्या जवळजवळ चांगली बरेच सेटिंग झाली, शंभरच्या आसपास सेटिंग झाली पेरूला कळ्याची. आपण पाहू शकता बऱ्याच ठिकाणी कळ्या निघल्यात. काही झाडांना कमी आहेत, काहींना जास्त आहेत. कारण आपण ज्यावेळेस फोम घातले होते एक महिन्यापूर्वी, त्यावेळेस आपण शेंडा खोडणी केली होती आपण. आणि ज्या ठिकाणी शेंडा खोडला आहे त्याच ठिकाणी नवीन शेंडा फुटून त्या त्या ठिकाणी आपल्याला कळ्या आलेल्या आहेत, दिसतात आपल्याला. आज हे खालचं तुकडा आहे, आज हे याच्यावर पाणी लावायचं मित्रांनो. आणि आपण पाहू शकता पेरूला कळ्या आलेत. कळ्याचं रूपांतर आता पेरूत फुलात जाऊन फुलातून एक पेरू तयार व्हायला लागलेत. आता आपले झाडं मित्रांनो जवळजवळ एक एक वर्षाचे होऊन गेले. आपण सतरा डिसेंबर दोन हजार चोवीसला लागवड केली ती पेरूची आणि आता जवळजवळ बारा तेरा महिना होऊन गेले त्या झाडांना. तेरा महिन्यात तसा एक लॉट होऊन जातो मित्रांनो. पण आपण आंतरपीक घेतल्यामुळं थोडंसं लेट झालं आपलं पेरूला. चला, धन्यवाद.